आपण पाहत आहात KS news Marathi. माडग्याळ बँक ऑफ इंडियाचा 44वा वर्धापन दिन असंख्य ग्राहकांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. 30 डिसेंबर 1981 रोजी माडग्याळ येथे बँक ऑफ इंडियाची शाखा सुरू झाली होती. त्याला आज 44 वर्ष पूर्ण झाली. या काळात या बँकेने आजपर्यंत 44 कोटी इतके कर्ज बँकेने शेतकरी व व्यवसायासाठी दिले आहे. ग्राहकांच्या पुढाकाराने सर्व स्टाफचा सत्कार माननीय विठ्ठल बापू निकम यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी सरपंच सौ अनिता माळी, उपसरपंच बाळासो सावंत, डॉक्टर शेखर हिट्टी, महादेव माळी सावकार हे उपस्थित होते. यावेळी बँकेचे शाखा अधिकारी मौलाली नदाफ, उपशाखाधिकारी KRV Reddy, Bukhya Tirupati Datta Gophane, Balaso Shendre, Vijay Hazare याचबरोबर अरविंद कोरे, मनु कोरे, स्वामी आदी स्टाफ उपस्थित होता. यावेळी बँकेचे मॅनेजर व ग्राहकांनी दिलेल्या प्रतिक्रिया पाहूयात.
सर्वांना नमस्कार. व्यासपीठावर उपस्थित असणारे माडग्याळचे लोकनियुक्त सरपंच अनिता माळी मॅडम आणि रंजना हक्के मॅडम, माडग्याळचे ज्येष्ठ नागरिक नानासू निकम साहेब, माडग्याळचे हेट्टी डॉक्टर साहेब आणि डेप्युटी सरपंच बाळासू सावंत साहेब आणि माडग्याळचे सर्व आपले बँक ऑफ इंडिया शाखा माडग्याळचे सर्व ग्राहक यांना बँक ऑफ इंडिया शाखा माडग्याळचे 44वा वर्धापन दिन यासाठी मी सर्व ग्राहकांना इथं स्वागत करतो. बँक ऑफ इंडिया माडग्याळ शाखा ही 30 डिसेंबर 1981 साली इथं माडग्याळमध्ये चालू झाला. आता 30 डिसेंबर 2025 44 वर्ष पूर्ण झाले. या 44 वर्षामध्ये बँक ऑफ इंडियाने बँक माडग्याळ आणि ह्या सर्व्हिस एरियामध्ये बरेच चांगलं काम केलेलं आहे. आणि ह्या भाग बघितलं तर तसं दुष्काळी भाग आहे. आपण जतला शक्य कसं जतचं नाव घेतलं की शक्यतो दुष्काळी भाग म्हणतो, पण माडग्याळकडे बघितलं तर तसं वाटणार नाही. कसं आहे, माडग्याळची लोकांची कर्ज परतफेड करणे आणि डिपॉझिट ठेवणे, काही ठेवी ठेवणे, या सगळे बघितलं तर तसं माडग्याळच्या एरियामध्ये तसं दुष्काळी वाटणार नाही. तसं जत, उमदी, कोणते उबलाद, जाडर बोबलाद आणि बोरगी या सगळ्या ठिकाणी बँक ऑफ इंडिया, पण तिथलं वातावरण वेगळं आहे आणि माडग्याळ ह्या गावाचं आणि ह्या शाखेचं वातावरण खूप वेगळं आहे. आपण ह्या 44 वर्षामध्ये आज अखेर टोटल डिपॉझिट म्हणजे टोटल ठेवी बँकेची हे 62 कोटीपर्यंत पोहोचलेलं आहे आणि टोटल ॲडव्हान्सेस म्हणजे आपण जे काही कर्ज म्हणतो ते कर्ज असू द्या, शेती, रिटेल आणि बिझनेस लोन, सगळ्या कर्जाचे टोटल 42 कोटीपर्यंत आपण पोहोचलेलो आहे. म्हणजे एकंदरीत आपले ह्या वर्षी 2025 मध्ये बँक ऑफ इंडियाची शाखा माडग्याळ 100 कोटीच्या वर जे बिझनेस आपण म्हणतो ते बिझनेस पार केलेला आहे. त्यासाठी मी सर्व ग्राहकांचं अभिनंदन करतो.
जे काही आज बँक ऑफ इंडिया माडग्याळ शाखा आहे ते फक्त ही जे आपले ग्राहक आहेत त्यांच्यामुळे आहे. बँक ऑफ इंडियाने ह्या वर्षी 2025 मध्ये आपण जास्तीत जास्त शेतकऱ्यांकडे फोकस केलेला आहे. ह्या वर्षात जे आपण क्रॉप लोन्स असू द्या, शेतीचे पीक कर्ज असू द्या आणि ट्रॅक्टर्स, ह्या वर्षी आपण ट्रॅक्टर्समध्ये बरेच चांगलं काम केलेलं आहे माडग्याळमध्ये. आणि किसान वाहन, शेतकऱ्यांची जी गाड्या असतील आणि बिझनेस लोन, जे काही बिझनेस आहेत त्या बिझनेससाठी आपण जेवढे शक्य बँकेच्या वतीने जे काही कस्टमर लोन घेऊन परतफेड केलेले आहे त्यांच्यासाठी जास्तीत जास्त कर्ज देता येईल, नवीन कर्ज वाढवून देता येईल, ह्यासाठी भरपूर काम केलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे कस्टमर पण रिपेमेंट खूप चांगलं आहे इथं माडग्याळमध्ये. मला आता इथं 2 वर्ष होत आले आणि मी पण 4-5 ब्रांचेसमध्ये काम केलेलं आहे, पण माडग्याळसारखं मला वेगळंच नातं आहे माडग्याळबरोबर. आणि इथल्या लोक कस्टमरची परतफेडीचे जे सवय लागलेलं आहे ते खूप चांगले आहे. आता शक्यतो आता हे कर्जमाफी वगैरेमुळं पीक कर्ज वगैरे थकीत चाललेलं आहे, ते काही शासनाचं जे काही आहे त्याचं क्लिअर झाल्यानंतर शेतकरी परत भरतील, त्याचा काही विषय नाही आहे.
आज वर्धापन दिन आहे. 1981 साली बँक ऑफ इंडियाची इथं म्हणजे स्थापना झाली. मूळ स्थापना ही 7 सप्टेंबर 1906 साली बँक ऑफ इंडियाची स्थापना मेन मुंबई येथे झाली. काही उद्योगपती म्हणजे रतनजी टाटा याच्यामध्ये आहेत, यांनी त्यावेळी स्थापना केली मुंबईमध्ये आणि त्याच्या आता जवळजवळ 5000 शाखा आहेत आपल्या इंडियामध्ये. आणि त्याच्यानंतर 1969 साली या बँक ऑफ इंडियाचे राष्ट्रीयकरण झाले. पूर्वी हे काही उद्योगपतीचे मालकीचे होते 1906 ते 1969 सालापर्यंत आणि 1969 साली बँकेचे राष्ट्रीयकरण झाले. त्यानंतर ज्यावेळी माडगावमध्ये 1981 साली गावात म्हणजे जुनी बँक ऑफ इंडिया म्हणून गावात स्थापना झाली, तेव्हापासून आता जवळजवळ 44 वर्ष झाले. येथे शाखाधिकारी नदाफ साहेबांनी बऱ्यापैकी पर्सनल लोन असू दे, शेतकी लोन असू दे, इतर लोन, भरपूर लोन दिलेले आहे आणि त्यांच्यामुळं शेतकरी असू दे, उद्योग इथले जे व्यावसायिक आहेत यांना एक प्रकारे आधारच मिळालेला आहे. आणि या निमित्ताने 44 वर्षा वर्धापन दिनानिमित्त बँक ऑफ इंडिया मी हार्दिक शुभेच्छा देतो.
याच्या 44व्या वर्धापन दिनानिमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या बँक ऑफ इंडियाचे मॅनेजर, त्यांचा सर्व स्टाफ, त्याचबरोबर आमचे मित्र डॉक्टर हिट्टी साहेब, आपल्या गावच्या लोकनियुक्त सरपंच आदरणीय अनिता मॅडम, त्याचबरोबर रंजना मॅडम आणि या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले बँक ऑफ इंडियाचे सर्व खातेदार असतील, शेतकरी असतील आणि उपस्थित सर्व भगिनी, गेल्या आपली बँक ऑफ इंडिया स्थापन होऊन 44 वर्षे झाली. 44 वर्षे म्हटल्यानंतर आपणाला थोडं कुतूहल वाटतंय, परंतु 44 वर्षामध्ये या बँक ऑफ इंडियानं माडग्याळमध्ये 44 कोटी या ठिकाणी कर्ज वाटण्याचं काम केले. खरोखरच वर्षाला 1 कोटी वाटले असं म्हणायला काय हरकत नाही. आणि त्याचबरोबर ठेवी रूपानं लोकांकडून आलेले पैसे जवळजवळ 60 कोटीच्या वर या ठिकाणी ठेवे, कारण ठेवीवरच बँक चालते आणि कर्ज दिल्याशिवाय बँक सुद्धा चालत नाही. त्यामुळं दोन्हीचा संगम झाल्याशिवाय या ठिकाणी बँकेचा आलेख वाढता राहत नाही. त्यामुळं या ठिकाणी बँक स्थापन होत असताना मला वाटतं 1981 साली आपल्या जुन्या जुन्या ग्रामपंचायतमध्ये त्यावेळेस आपल्या पूर्वजांनी स्थापन केली. त्यानंतर मधल्या काळामध्ये कैलासवासी तम्मा फौजदारांच्या घरात थोडे दिवस होते आणि त्यानंतर वर या माडीवर आल्यापासून खरोखरच चढता आलेख लागला असं म्हणायला काय हरकत नाही. कारण मधल्या काळामध्ये साहेब अशी परिस्थिती झाली होती, बँक ऑफ इंडियाची शाखा मुरचंडी किंवा जाडबोबलाला जोडतेत का काय अशी परिस्थिती या बँक ऑफ इंडियाची झालेली होती. परंतु खरोखरच तुमचं आमचं भाग्य म्हणावं लागेल, कारण बँक ऑफ इंडिया त्यावेळी एक शाखाधिकारी आले आणि त्यांनी मला वाटतंय माने साहेब त्यावेळी आपल्या उमदीचे सुद्धा ह्या ठिकाणी काम करून गेले. कसं असतंय, कुठल्याही कार्यक्रमात जावा तुम्ही, वाढपी जरा ओळखीचा असला की जेवण अगदी पद्धतशीर होतंय. त्यामुळं उमदीचे शाखा अधिकारी इथं आले म्हणून बँकेची अवस्था या ठिकाणी चांगली झाली. आणि गेल्या वर्षापासून नदाफ साहेब तर आपल्या भागातले आहेत, पूर्व भागातले आहेत, पोरगीचे आहेत, त्यामुळं या ठिकाणी तुम्हाला वाढायला अजिबात मागं बघत नाहीत. त्यामुळंच या बँकेचा आलेख चढता आहे. साहेब कसं आहे, देताना तुम्ही ज्या अगदी आज देतो म्हणलं की आजच दिला, भरताना लोक अजिबात मागं पुढं बघत नाहीत, कारण साहेबांनी मागितल्याबरोबर आपल्याला कर्ज दिलंय, त्यामुळं बँकेची परतफेड आपण वेळेत केली पाहिजे ही भावना त्या खातेदाराची होते. त्या
सन्माननीय बँक ऑफ इंडियाचे अधिकारी वर्ग, कर्मचारी वर्ग आणि आपण सगळे ग्राहक वर्ग, या सगळ्यांना माझा नमस्कार. आज 44व्या वर्धापन दिनानिमित्त आपण सर्वजण इथे एकत्र आलो आहे. या बँकेमुळं आपल्या सर्व आजूबाजूच्या भागातील शेतकरी, शेतमजूर, महिला, महिला बचत गटांना आणि एक छोटे मोठे व्यावसायिकांना कर्ज मंजूर झालेले आहे. म्हणजे आर्थिक मदत मोठ्या प्रमाणात झालेली आहे. आणि या आर्थिक मदतीमुळं कोणतंही काम करायचं झालं तर आपल्याला पैसा लागतो. पैसा पाहिजे म्हटलं तर आपल्याला या बँकेतून बऱ्या मोठ्या प्रमाणात मदत मिळालेली आहे सर्वच लोकांना. आणि त्यामुळं आपल्या या जीवनातील या व्यावसायिकांना, उद्योगधंद्यांना, शेतकऱ्यांना एक आशेचा किरण, एक मदतीचा हात म्हणून या बँक ऑफ इंडियाकडे पाहिलं जातं. आणि त्यामुळं आपण सुद्धा सर्वांनी, ग्राहकांनी सुद्धा ठेवी ठेवून आणि वेळोवेळी हप्ते देऊन बँकेला सहकार्य केलेलं आहे. आणि इथून पुढे सुद्धा असंच बँकेकडून आपण काम करून घेऊन बँकेला पण आपण सहकार्य करू आणि असाच बँकेचा आजचा जो आलेख आहे तो पुढेही असाच वाढत जावो या एवढी मी शुभेच्छा व्यक्त करते आणि धन्यवाद.
KS news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.